सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
जाऊ का? जाऊ का? बाय, काळजी घे. पोचल्यावर फोन कर. हा, येऊ का? <laughs> तर गुड मॉर्निंग मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. <laughs> कसे आहात? सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळी सकाळी हा फ्रेश नजारा तुम्हाला दाखवतोय. मी निघालो कॉलेजवरती. कसा आहे दणका? <laughs> सो निघालो कॉलेजवरती. त्या ठिकाणी म्हणलं जरा रानातून जाऊन येऊ. विषय काय झाला मला रानातला बघू दे. हे बघा, एवढंच रान राहिलं ना. हे बघा, नुकसान बघा, जाळलंय. येऊ का मी? रानू, राधा, ई राधा, राधू, ए माझ्या पिल्ले, ए माझ्या पिल्ले. दोन्ही दोन्ही पिल्ले. ही ही जरा आगाव आहे, ही नाही आगाव. ही लय शांत झाली बघा. किती शांत आहे माझ्या पिल्ला. वाघ बोबडा कसं आहे बोबडा? ये ये, कसं आहे? सगुना सगुना सगुना, म्हणजे बबडा. पप्पी दे, पप्पी दे मला. हम्म. म्हणजे पिल्लू, पिल्लू लय शांत आहे, लय शांत पिल्लू. माझी लक्ष्मी ग, लक्ष्मी, लक्ष्मी, माझी लक्ष्मी ग, लक्ष्मी ग, माझी लक्ष्मी. चला येऊ का? चलो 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 चल. तर गाईज, मी रानात आलो आणि रानामध्ये यांची गाठ भेट येते ना, असं होत नाही. हे किती लिटरचे? अडीच लिटरचे आहे का का पाच? तर गाईज, फायनली ऊसाला पाणी द्यायला सुरुवात केली. ऊस तोडून पंधरा दिवस झालं. आजकाल ऊस जाळून लिटरली ऊस माझा नेलाय शेतातला. ऊसाला खत घालून पंधरा वीस दिवस झाले तर, आणि साधारणतः कालच्या दरम्यान मोटर चालू केली. किती बरं वाटत असेल ना त्याच्या आत्म्याला, हं? किती बरं वाटत असेल. जसं की एखादा वाटसरू वाळवंटात असतो ना, आणि त्याला एकदम वाळवंटात असताना एकदम ग्लासभर का होईना पाणी भेटतं. असं आत्ता माझ्या या ऊसाची हालस्ता होती, माझ्या या रानाची हालस्ता होती.
पाणी होतं परंतु पाणी देऊ शकत नव्हतं. परंतु आज बघा ना किती म्हणजे नाही का असा खूप आनंद होतो मला. ह्या असं ज्यावेळेस पाणी पिताना बघतो ना शेत, त्यावेळेस खूप आनंद होतो मला. आणि बाई जेवढा काय राग वगैरे असतो ना आमचा, किंवा शेतकऱ्याचा एखादा काय डोक्यात विचार असतात, ते एखाद्या शेतकऱ्याला माहिती आहे की रानामध्ये आलं आणि व्यवस्थित सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या की त्याला किती बरं वाटतं. सो चालू केली मोटर, चांगलं पाणी पितंय, भर घातल्यानंतर पहिलंच पाणी येत आहे आणि देतोय मी ऊसाला. चला आता जो ऊस तोडून नेला थोडं पेटवायचे संध्याकाळी. सो बघूया. जाय रेडी झालेली आहे. मम्मी आमची आली. सो सुरुवात करतोय. दरवर्षी करत नव्हतो, परंतु आजच्या दिवसापासून मी सुरुवात करतोय की नाही का ख्रिसमस करण्यापेक्षा आपल्या हिंदू धर्मामध्ये कधीही तुळशी पूजन केलेलं कधीही चांगलं. सो आजपासून सुरुवात करू. साधं भादच आहे एकदम, परंतु केलं पाहिजे. करण्यामध्ये पण दम ठेवा. तर आमची झालेली आहे गाईज आत्ता साधं भादं का होईना तुळशी पूजन आमचं झालेलं आहे. थंडी लय बेकार असते गाईज बाहेर. मला काय यशनं ठसकावलं, यश काय करते बघू द्या. बस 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 बस, ही बघा ही बघा ही बघा वर्ग. नुसतं बोलण्यात आणि स्टेटस ठेवण्यामध्ये नाही का मोठेपणा दाखवण्यापेक्षा हिंदू धर्म, गुढीपाडवा हे सगळं बोलण्यापेक्षा एक नाही करण्यामध्ये हिंमत ठेवा नाही का. आपण नुसतं बोलण्यात आणि ह्याच्यामध्येच वेळ खर्च करतोय आणि वाशक्ती दाखवतोय, त्यापेक्षा कृतीमध्ये आणा, अंमलामध्ये आणा. तर आपली जी काही लहान लहान पोरं आहेत, आपण आपल्या कॉलेजमध्ये शाळेमध्ये टाकतोय लहान पोरांना, तर तिथं नाही का क्रिसमसला ये सांता क्लोज बनवा, हे बनवा, ते बनवा, ते त्यांचं त्यांचं आहे ना, त्यांचं त्यांना बनवून देणार. आपण कुठल्या धर्मामध्ये आहे? हा, मराठी धर्मामध्ये असून हिंदू धर्मामध्ये असून सुद्धा तुम्ही जर ह्या गोष्टी करत असाल आणि ह्या गोष्टींना जर पुढे नेत असाल तर मला वाटतं हा विचार करण्याची वेळ आलेली आहे. हिंदू धर्मामध्ये भरपूर गोष्टी आहेत, भरपूर असे संत आपल्या महाराष्ट्रात होऊन गेलेले आहेत, कितीतरी संत आहेत आणि कितीतरी थोर विचारवंत आहेत, परंतु आपले विचार कुठे आहेत तर दुसऱ्यांच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याप्रमाणे कॉपी करण्यात जगण्यात आपल्याला लय वेस्टर्न साईड लय जगण्यामध्ये आनंद आहे. परंतु असं काय करू नका. ऐका, आतापर्यंत सगळ्या गोष्टी विलुप्त होत आल्यात. आपण ही बघत आलोय लहानपणापासून की आपण काय करत आलोय, आपल्याला काय दाखवलं जातंय, हे की नाही. सो नुसतं स्टेटस ठेवण्यापेक्षा ह्या गोष्टी अंमलात आणा आणि ह्या गोष्टी पुढच्या पिढीला तसाच जो काय आपली परंपरा आहे, जे काय आपल्या रीतिरिवाज आहे, हे जोपासायला मदत करा. तुम्ही स्वतः जागृत व्हा, स्वतः कृतीमध्ये अंमलामध्ये आणा, तरच ह्या गोष्टी पुढे जाऊन टिकतील. दादा कालवण, दादा यशनं कसं बनवलं कालवण, आवडते का? <laughs> काय रे यश, काय बाबा नाही मध्ये
अरे फरशी मम्मी त्याला फरसाण्याचं कालवण घट्ट असतं लय.
होय ना?
हम्म.
गायज, यश नाही केलं याच कालवण नाही, बघतो कसं लागतंय ते.
भातासाठी पातळ करा.
फरसाना सगळा टाकला नाही मी.
बायसच ठेवला.
अरे ठेवायचं कशाला आण दादा ना दे फरसाना. तर गायज मला तर चांगलं लागतंय बरं का, दादांना नाही लागत चांगलं. यश तुला लागतंय ना चांगलं? <laughs> आईला लागतंय.
मला तर आवडलं.
दादांना बघा चटणी घेतली दादाने, त्यात तेल घेतल्यात. लय असे नाही का चवीचं पारखलं आहे त्यांना. मला तर चांगलं लागतंय गायज, खरं सांगतो.
हो.
तर गायज आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आशा आहे व्हिडिओ आवडला असेल. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. हे होतं Life with Ganesh YouTube channel, जिथं तुम्ही पाहता गणेशचं खरं आयुष्य, मजा, मस्ती, स्ट्रगल, हसल आणि रोजच नवीन इन्स्पिरेशन. तर घ्या काळजी, सुखरूप राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय. Love you all, bye.